वेद प्रतिपाद्य जय जय सुसवेद्य आत्मरूपा, जयांचे केलिया स्मरण सकळ विद्येचे अधिकरण, तेची वंदू श्रीचरण श्रीगुरूंचे ते नमस्कार मी आता. स्वामी महाराजांना वंदन करून सर्व भाविकांना माझा साष्टांग नमस्कार. आज भाद्रपद पौर्णिमेच्या निमित्ताने आपण सर्व सत्संगामध्ये सम्मिलित झालेलो आहोत. आजचा समाज आहे ज्ञान म्हणजे आत्मज्ञान, पावे आपणाशी आपण, असं समर्थांचा समास आहे. ज्ञान म्हणजेच देव, नाही का? ज्ञान आणि देव, पण आत्मज्ञान, आत्मज्ञान आणि देव याच्यामध्ये फरक नाही. ज्ञान म्हणजेच देव. पण हे ज्ञान जर प्राप्त करायचं असेल तर सगळं सोडायला पाहिजे. आता आपण दळवी साहेबांनी छान सांगितलं, तुकाचार्यांची गोष्ट सांगितली आणि आज नाईकताईंनी सुद्धा ते गणपतीचं स्तोत्र, असे बरेच त्यांनी स्तोत्र म्हटलं, बरं वाटलं जरा, म्हणजे अजून गणपतीचा मोसम आहे असं वाटतंय. तर ज्ञान म्हणजे आत्मज्ञान, पावे आपणाशी आपण. पण ज्ञान जे आहे ते केव्हा प्राप्त होईल आपल्याला? आपल्याला अहंकार सोडायला पाहिजे. आता शुकाचार्यांची गोष्ट ऐकली तुम्ही, अहंकार सोडायला पाहिजे. आपल्या महाराजांनी नेमकं काय केलं? ज्ञानासाठी मठाधिपती पदवी बाजूला ठेवली आणि सिद्धरामेश्वर महाराजांना शरण गेलं सगळं सोडून, म्हणून ते ज्ञान प्राप्त झालं महाराजांना. मी मठाधिपती आहे, माझी अशी सेवा होते किंवा मी मोठा शास्त्री पंडित आहे असा विचार न करता महाराजांनी गृहस्थी गुरु केला, आत्मज्ञानी गुरु केला, पण काय सगळं सोडलं, अहंकार गेला. तुका म्हणे देव झाला. हा अहंकाराचा एक तुकाराम महाराजांचा सुंदर अभंग आहे बघा. नम्र झाला भूता त्याने कोंडिले अनंता, हेची सुरत्वाचे अंग हरी आणिला श्रीरंग. अवघा झाला पण लवण सकळा कारण, लवण, हा लवण म्हणजे मीठ, लवण सकळा कारण, तुका म्हणे पाणी पाताळ ते परिखणी. काय याचा अर्थ आहे? नम्र झाला भूता, भूत म्हणजे आपण सगळे प्राणी मात्र जे काय जन्माला आले ते भूत. त्या भूताने जर नम्र झाला तर जो परमेश्वर आहे तो त्याच्या हृदयामध्ये वास्तव्य करू शकतो, असं तुकाराम महाराज म्हणतात. आणि हेच खरंच पुरत्व आहे.
पुढच्या चरणामध्ये असं म्हणताय की आपण किती पक्वान्न केले, किती भाजी चांगली केली, तरी जर मीठ नसेल तर त्याला चव येणार नाही, जिभेला चव नाही येणार, नाही का? मीठ हवं आहे. पाणी काय असतं? पाणी खालच्या दिशेनेच नेहमी जातं. तसं तो परमेश्वर आपल्या खोल हृदयामध्ये त्याचं अधिष्ठान झालं पाहिजे, आपल्या हृदयामध्ये. तुकाराम महाराजांचा एक दुसरा अभंग आहे बघा, लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा, ऐरावत रत्न थोर त्याची अंकुशाचा मार, जया अंगी मोठेपण तया यातने कठीण, महापुरे झाडे जाती तेथे लवाले वाचती, आहे ना. तुका म्हणे जाण व्हावे लहानाहुनी लहान. काय सांगितलं, सुंदर सांगितलं बघा. आपण लहान झालो ना तर आपल्याला साखर मिळेल, गोड मिळेल साखर. काय आणि काय माहिती आहे, याच्यामध्ये एक गोष्ट सांगितलं शेवटच्या चरणात, मधल्या चरणाचं मी नाही सांगत, पण शेवटच्या चरणामध्ये असं सांगितलेलं आहे, महापुरे झाडे जाती परी लवाळे वाचती. लवाळ म्हणजे काय? शेवाळे. शेवाळे असतात ना, शेवाळे, गवत. बघा किती वादळ आलं, किती मोठं वादळ येऊ दे, ती गवताची पात आहे ना, गवताची पात, ती अशी वाकते, तुटणार नाही, अशी वाकणार. का तुटत नाही? की ती वाकायला तयार असते, नाही का? आपण जर असं नम्र झालो, महाराज नेहमी म्हणायचे, थोरपणा परा सांडीजे, व्युत्पत्ती अवघी विसरजे, जय जगा धाकुटे व्हायजे ते जवळीक माझे. असं म्हणायचं ना, तुझा मी आणि माझेपण हे सोडून दे, तर ती ज्ञानाची प्राप्ती होईल, नाहीतर ज्ञानाची प्राप्ती होणार नाही. काय माहिती आहे, आपण गणपतीची पूजा करतो आणि वाकत नाही. हे जीभ जी आहे ना, जीभ आपली, ती 3.5 इंचाची जीभ आहे, जास्त नाही, कोणाची थोडीशी 3 इंचाची असेल, पण 3.5 इंचाची नक्की आहे. ही 3.5 इंचाची जीभ जी आहे ना, ती 6 इंचाच्या माणसाला घायाळ करते,
हम्म.
घायाळ करते.
हा, 6 फुटाच्या.
शरीरावरती झालेली जखम औषधाने किंवा शस्त्रक्रियाने बरी करता येईल, एखाद्या वेळेला बरी करता येईल, पण हृदयात खोल झालेली जखम
हा.
नाही बरी करता येणार. ती शेवटपर्यंत तशीच असते. माझा याने अपमान केला, माझा त्याने अपमान केला, शेवटपर्यंत असतो. बघा, प्रत्येक घरामध्ये भांडणं येतो, प्रत्येक एका आईच्या उदरातून आलेले लोक पण भांडतात, बहिणी बहिणीचं भांडण, भावा भावाचं भांडण, जिकडे पावं तिकडे तंटे आणि वाद वाद आणि बकडे, तंटे बकडे. बरं, कोर्टात गेले तरी निकाल नाही लागत मेल्याशिवाय. बोला, चालूच आहे कोर्टात.
हा, मला सांगा, तुम्ही इतका अहंकार करता, आपल्याशिवाय काय अडणार आहे लोकांचं? मला सांगा, तुम्ही आखडलात, लोकांचं अडणार आहे काय? बरं, पंतप्रधान जवाहरलाल नेहरू गेला तो काय इंडिया चालायची राहिली नाही ना? आपण गेलो तर चालायचं राहणार आहे नाही, चालणारच, अगदी चालणार. पण ह्या जिभेचा मात्र वापर नीट करायला पाहिजे. या जिभेमध्ये बघा, गंगा, यमुना आणि सरस्वती आहे. सरस्वती गुप्त आहे. तुम्ही जिभेने जर अपमान कराल तर एखाद्याचं आयुष्य उद्ध्वस्त होईल. आयुष्य, मी आता मगाशी सांगितलं, घराघरात भांडणं आहेत, आईच्या उदरातून आलेली पण लेकरं भांडतात. एवढं जर समजलं की आपण किती दिवस राहणार आहात या जगामध्ये, इतकं जर समजलं तरी पुरेसं आहे. एक छोटीशी गोष्ट सांगतो, म्हणजे त्यावरून तुमच्या लक्षात येईल काय ते. मनाचं कान देऊन ऐका काय आहे. पूर्वी चाळ सिस्टम होती, आता आपण बिल्डिंगमध्ये गणपती आणतो, पूर्वी चाळीमध्ये गणपती वगैरे आणायचे. आता ते सगळे विसरा. आता सगळ्यांचे दरवाजे बंद असतात, कोणाचा दरवाजा उघडा नाही, मेला तरी समजत नाही माणसाला. तर चाळ सिस्टम, आणि त्या चाळ सिस्टममध्ये इकडे दोन जोडपं राहत होतं, तिकडे दोन जोडपं त्या चाळीमध्ये, म्हणजे समोरासमोर चाळी. इकडच्या जोडप्याचं भांडण, इतकं भांडण, इतकं भांडण की आता घटस्फोट होईल की नंतर घटस्फोट होईल, इतकं भांडण, रात्रंदिवस भांडण. कधी घटस्फोट होईल हे काय सांगता येणार नाही, इतकं भांडण. माझ्या एका मित्राकडे 350 ते 400 केसेस आहेत. माझा एक मित्र आहे ॲडव्होकेट, पूर्वी नव्हत्या एवढ्या केसेस त्याच्याकडे, पण आता घटस्फोट आहे. 6 महिने झाले की घटस्फोट. आत्ताची ही परिस्थिती आहे हो, 6 महिने झाले की घटस्फोट, टिकतच नाही. अशी या जोडप्याची भांडणं आता होईल की नंतर होईल काय. एक दिवशी काय झालं, जोरात भांडण झालं. ते कशामुळे झालं माहिती आहे का? तर टेबलावरती फुलदाणी ठेवली होती. फुलदाणी, फुलदाणीला काय म्हणतात इंग्रजीमध्ये? इंग्रजीमध्ये काय म्हणतात? Flower pot. तो फ्लॉवर पॉट ठेवला होता आणि तो तिकडून आला आणि धक्का लागला आणि पडलं. पडलं की बायकोला आवाज आला, बायको आली बाहेर आणि बोलायला लागले, तुम्हाला दिसतच नाही तुम्ही. तो म्हणाला, माझं चुकून नाही लागलं, तुमचं लक्षच नाही, तुमचा धक्का लागला पडलं, तुमचं लक्षच नाही, तुम्ही मोबाईल बघता, हे करता, त्या करता, उभा वाद झाला, इतका भांडण झाला, इतकं भांडण झालं की अगदी असं वाटलं होतं की घटस्फोटच आता. समोर एक बाजूलाच एक म्हातारे ग्रस्त राहत होते, ते नेहमी यांचं भांडण ऐकायचे.
कोणतरी लागतो सद्गुरू आपल्याला चांगलं काम करतायला, नाही का. तसं तो म्हातारा आला त्या जोडप्याकडे, म्हणाला तुम्ही दोघं जण काय करा, समोरच्या घरामध्ये जा. ते नवरा बायको आहे, तो कधी भांडण नाही काय नाही, कसं सुखाने संसार करतायत, की ते काय कसं काय करतात त्यांच्याकडे जाऊन बघा तुम्ही. बोला ठीक आहे, आम्ही जातो. तिने पण मान्य केले, ह्यांनी पण मान्य केले, गेले बाबा तिकडे. बरं का, असाच प्रकार झाला. कसा, फुलदाणी ठेवलेले म्हणजे फ्लॉवर पॉट ठेवला होता, तो त्या नवऱ्याचा धक्का लागून हे जाणार आणि तेवढ्यात तो फ्लॉवर पॉट पडला. ती बायको आली आतमधून, ती म्हणाली अरे अरे अरे, तुम्हाला लागलं तर नाही ना कुठे? वास्तविक माझी चुकी आहे हो, मी तिथे ठेवायला नाही पाहिजे होता, पण मी ठेवला तिथे, माझी चुकी आहे. अगं नाही का, तुझी चुकी नाही आहे, माझं लक्ष नव्हतं, माझं चुकून धक्का लागला. नाही नाही, तुम्हाला लागलं नाही ना कुठे? इतकं करून ती त्यांची मिसेस की ते फ्लॉवर पॉटाच्या काचा वगैरे जमा करायला लागले. तर तो परत म्हणाला नाही माझं चुकलं, नाही तुमचं काय चुकलं नाही. त्या दोन जोडप्यांना आपण का भांडतोय त्याचं उत्तर मिळालं बरं का. म्हणजे काय पाहिजे, नम्र भाव पाहिजे. तुमच्यात जर नम्र भाव जर असेल तर तुम्ही संसार चांगला सुखाचा करू शकता, नाही का, सुखाचा करू शकता. काय आपण ह्या ज्ञानासाठी किंवा तुम्हाला देव प्राप्त व्हावा ह्याकरता तुम्ही आहे ना, जर आपल्या गुरुंनी जे काय सांगितलेलं आहे त्याची जर तुम्ही उजळणी करणार तर हा असा प्रकार होणारच नाही तुमच्या आयुष्यामध्ये कुठे. बघा एकदा तुकाराम महाराजांचा जाता जाता सांगून टाकतो, आपल्याला वेळ पण बराच झालेला आहे. एक अभंग आहे, गोविंद गोविंद. बघा मनाला काय सवय लावा, चांगली सवय लावा. या सगळ्या विचारामध्ये चांगल्या विचारांची जोपासना हीच ईश्वराची उपासना. तर चांगले विचार पाहिजे. गोविंद गोविंद मना लागली या छंद, त्या गोविंदाचा छंद लावा. गोविंद गोविंद मना लागली या छंद, मग गोविंद ते काया भेद नाही देवा तया. आनंदले मन प्रेमे पाझरती लोचन, तुका म्हणे आळी जेवी नुरेची वेगळी. बघा याचा अर्थ जरा ध्यानात घ्या, लक्षात घ्या. गोविंद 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 म्हणून त्या मनाला जर छंद लावलात तुम्ही तर तुमची जी काया आहे ना काया, ती गोविंद स्वरूप होईल. आणि गोविंद स्वरूप एकदा तुमची काया झाली की त्या गोविंदामध्ये आणि तुमच्यामध्ये काही फरक नाही होणार, तुम्ही एकच झालात असं समजा. तुका म्हणे आळी प्रेमे पाझरती लोचन, आनंदले मन, तुमचं मग काय होईल, मन आनंदित होईल आणि तुमच्या डोळ्यातून अश्रू यायला लागतील. आणि नंतर काय होईल, तुकाराम महाराज शेवटच्या चरणामध्ये बघा फार सुंदर म्हणतात, एक लक्षात ठेवण्यासारखं आहे. तुका म्हणे आळी जेवी नुरेची वेगळी. काय म्हणतात की ती आळी आहे ना आळी, कुंभारीण माशी, त्या आळीला अशी टोच मारते सारखी, ती का टोच मारते माहिती आहे का? त्या अळीने माझ्यासारखं व्हावं, माझ्यासारखं उडावं म्हणून ती टोच मारते, अशी सारखी अशी टोच मारते. मग तुम्हाला जर देव व्हायचं असेल ना, तर त्या देवाने सारखं त्या देवाचं नामस्मरण तुम्हाला करायला पाहिजे. म्हणजे तो आपल्याला टोच मारतो असं समजायला पाहिजे. तरच तुम्ही देव देव पावायशी गेलो, तेथे देव जीवन ठेवलं, तुका म्हणे धन्य झालं आजी विठ्ठला भेटलो. आज आत्ता आत्ताला महत्व आहे जास्त. तुम्ही काय करता, भूतकाळाची चिंता करता आणि भविष्याचं चिंतन करता. तसं नाही. भूतकाळामध्ये झालं गेलं विसरून जायचं, भविष्याचं पण विसरायचं, आत्ता काय करतो हे मात्र ध्यानात ठेवायचं. आणि आपल्याला जे आपल्या स्वामी महाराजांनी सांगितलेलं आहे त्याची वारंवार उजळणी केली तरच तुमचा अहंकार जाईल आणि तुम्हाला त्या ईश्वराची प्राप्ती होईल. इतकं बोलून मी वाणीला विराम देतो. तुम्हाला सर्वांना आनंद, ऐश्वर, आरोग्य लाभो ही सद्गुरू चरणी प्रार्थना. राजा.